देगलूर येथे देगलूर बिलोली विधानसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सुशील कुमार देगलूरकर यांची भव्य जाहीर सभा व रॅली झाली. सभेला संबोधित करताना सुजात आंबेडकर म्हणाले की SC, ST, ओबीसीचे आरक्षण टिकवायचे असेल तर वंचित बहुजन आघाडीला मतदान करा. यासाठी वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सुशील कुमार देगलूरकर यांना विधानसभेत पाठवा, असं ते म्हणाले.
सर्वांना माहिती असेल की 2 महिन्यापूर्वी या सुप्रीम कोर्टचे खूप महत्वाचे निकाल, नाही दादा, नाही पडत, तुम्हाला पण नाही पडू देणार, टेन्शन नका घेऊ. 2 महिन्यापूर्वी सुप्रीम कोर्टाचा एक खूप महत्वाचा एक निकाल आला होता. तो सर्वात पहिला जो निकाल आला होता तो म्हणजे की SC आणि STच्या आरक्षणामध्ये ते क्रिमी लेअर लागू करणार. आता इकडे उपस्थित तमाम बहुजनांना तुम्ही विचारून बघा की क्रिमी लेअर लागू झाल्यानंतर बहुजनांच्या आरक्षणाचं काय झालं, ओबीसीच्या आरक्षणाचं काय झालं. आणि इकडे उपस्थित प्रत्येक बहुजन तुम्हाला सांगेल की जेव्हा इकडच्या सरकारने ओबीसीच्या आरक्षणामध्ये क्रिमी लेअर लागलं, तेव्हापासून ओबीसीच्या आरक्षणाचं वाटोळं लागणं सुरुवात झालं आणि ओबीसीचं नुकसान झालं. दुसऱ्या बाजूला क्रिमी लेअरचा मुद्दा आपण जर समजून घेतला तर ते आरक्षण संपवण्याची एक खूप मोठी साजिश आहे, आपण समजून घेऊ. आपल्याला जे संविधानाने आरक्षण दिलंय त्याचे दोन निकष आहेत. एक आहे सामाजिक आणि दुसरा आहे आर्थिक, दुसरा आहे शैक्षणिक. तिथे आर्थिक हा निकष कुठेही नाहीये. आपलं जे संविधानामध्ये आरक्षण आहे ते कुठेही आर्थिक निकषावरती आधारित नाहीये. आणि जेव्हा तुम्ही क्रिमी लेअरचा मुद्दा आणता तेव्हा तुम्ही बाबासाहेबांच्या संविधानाचं उल्लंघन करून आर्थिक निकष तिकडे जबरदस्ती घुसखोरी करायचा प्रयत्न करता. आणि आपण हे समजून घ्या की एकदा क्रिमी लेअरचा लागू झाला, एकदा क्रिमी लेअर कोटा लागू झाला आणि आपण एकदा आरक्षण घेतलं, कोणत्याही कुटुंबातल्या कोणत्याही एका व्यक्तीने आरक्षण घेतलं की त्यांचं नाव आणि त्या कुटुंबाचं नाव हे क्रिमी लेअरमध्ये येतं आणि मग त्याच्यानंतर कोणी त्या कुटुंबातल्या, त्यांचा भाऊ असेल किंवा त्यांच्या पुढच्या पिढ्या असतील, त्या आरक्षण घ्यायला बाद ठरतील, ते आरक्षण घेऊ शकणार नाही. दुसरा जो महत्वाचा मुद्दा आला तो म्हणजे वर्गीकरणाचा. वर्गीकरण म्हणजे इकडच्या दलितांना, आदिवासींना, एससींना आणि एसटींना वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये, वेगवेगळ्या क्लासमध्ये, वेगवेगळ्या वर्गांमध्ये डिवाइड करून, त्यांना विभागून इकडे दलितांच्या आणि आदिवासींच्या आरक्षणामध्ये फाटे आणि खाचे पाडून इकडचं आरक्षण संपवण्याचा कट इकडच्या सरकारने रचला हे आपण सर्वांनी समजून. आता मला सोपा सोपा मुद्दा सांगा, सरळ सरळ सोपा सोपा मुद्दा सांगा की जर आरक्षण नष्ट झालं, आरक्षण संपलं तर ते आपल्याला परवडणार आहे का?
नाही.
आपण सर्व इथपर्यंत पोहोचलो. कितीतरी लोक आपल्यातले शिकून सवरून मोठे झाले, अधिकारी झाले, शासकीय अधिकारी झाले, मोठ्या मोठ्या ठिकाणी काम करायला लागले. काही लोक परदेशात गेले, परदेशात खूप चांगल्या नोकरीवरती आहेत. ते कशाच्या जोरावर गेले? ते तिथपर्यंत पोहोचू शकले कारण फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानामध्ये आपल्याला आरक्षण दिलं होतं. पण आता इकडचीच लोक आरक्षण नष्ट करायला चालले. आपण बघितलं असेल तर राहुल गांधींचा एक व्हिडिओ व्हायरल होतो. ते त्या व्हिडिओमध्ये अमेरिकेत जाऊन म्हणतात, अमेरिकेमध्ये त्यांचे एक चर्चासत्र चालू होतं आणि त्या चर्चासत्रामध्ये तिकडच्या काही NRI लोकांनी त्यांना प्रश्न विचारला होता की काँग्रेसची आरक्षणाबाबत भूमिका काय नक्की. आणि इकडची लोक हे म्हटली होती राहुल गांधींना की तुम्ही तुमची आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट करा. आणि राहुल गांधींनी त्यांना ठामपणे म्हटलं की जेव्हा काँग्रेस पार्टी, जेव्हा काँग्रेस पक्ष हा सत्तेमध्ये येईल, तेव्हा ते आरक्षण संपवण्याचं काम इकडचा काँग्रेस पक्ष करणार आहे. हा आपण जाऊन व्हिडिओ बघून घ्या, राहुल गांधी हे अमेरिकेमध्ये म्हणाले. आता तुम्ही नुसता एकदा विचार करून बघा की जर आरक्षण संपलं तर राहुल गांधींना काहीतरी फरक पडणार आहे का हो?
नाही.
राहुल गांधींना थोडा तरी फरक पडणार आहे? शरद पवारांना किंवा त्यांच्या कुटुंबियांना थोडा तरी धक्का लागणार आहे? उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरेचं काहीतरी वाकडं जाणार आहे? नाही. फटका कोणाला बसणार आहे?
वंचित समूहाला.
आपल्याला. नुकसान कोणाचं होणार आहे? आपलं होणार आहे. आणि जर ते नुकसान आता थांबवायचं असेल तर आपल्या सर्वांना एकत्र येऊन आता आरक्षणाच्या बाजूने लढायला लागणार आहे. कारण ही आपली जबाबदारी, हे आपलं कर्तव्य आहे की ज्या आरक्षणामुळे, ज्या संविधानामुळे आपण इथपर्यंत आलो, आपल्याला या समाजामध्ये माणूस म्हणून माणूस सारखा जगण्याचा अधिकार मिळाला, तो आपण कोणत्याही परिस्थितीत पुढच्या पिढ्यांसाठी आणि आपल्या लेकरा बाळांसाठी कोणत्याही परिस्थितीत राखून ठेवला पाहिजे. हे कर्तव्य आणि ही जबाबदारी आपल्या खांद्यावरती आहे की ज्या सुधार कायद्यांचा लाभ आपण घेतलाय ते सुधार कायदे कोण